आजची ट्रिक पाहूया आपण. आजची ट्रिक कोणती आहे ते आता आपण बघणार आहोत. आता बघा, आपण स्कॉलरशिप मधील इंटेलिजन्स हा सब्जेक्ट बघतो. आता इंटेलिजन्स मध्ये आपण म्हणजे बुद्धिमत्ता, ठीक आहे. काल आपण पाहिलं अॅनालॉजी, अॅनालॉजीचा पार्ट वन पाहिला. वर्ड्स जे होते त्या वर्ड्स वर जे आधारित क्वेश्चन होते काल ते आपण पाहिले. आज आपण बघत आहे पार्ट टू. आता बघा analogy tricks part two, त्यामध्ये फिगर्स, फिगर्स आपल्याला माहिती आहे की डायग्राम जे आहेत ते दिलेले आहेत त्याच्यावर आधारित क्वेश्चन आहे. तर ते जे आहे एकदम सिंपल आणि सोपं असतं. फक्त आपल्याकडे काय बघण्याचा दृष्टिकोन पाहिजे, आपला बघण्याचा दृष्टिकोन व्यवस्थित असेल आणि योग्य असेल तर आपल्याला उत्तर व्यवस्थित मिळतं. फक्त विचार व्यवस्थित करायचा आहे, ठीक आहे. कारण आपण स्कॉलरशिपचे विद्यार्थी आहोत, त्यामुळे आपण हुशार विद्यार्थी आहोत. आता हे हुशार विद्यार्थी आहेत ते कशा प्रकारे आता सोडवते ते आता आपण बघायचे, ठीक आहे. चला आपण क्वेश्चन नंबर वन बघूया. आता या ठिकाणी बघा एक बॉक्स दिलाय, त्याच्यामध्ये आतमध्ये one two three four line दिले, ठीक आहे. बॉक्समध्ये या ठिकाणी आपल्याला दिसतं की या ठिकाणी स्क्वेअर दिसतो, ह्या ठिकाणी बॉक्स आहे, बॉक्समध्ये थ्री लाईन आहेत, त्यानंतर या ठिकाणी क्वेश्चन मार्क आहे, ठीक आहे. आता अॅनालॉजी म्हणून आपण बघितलं की काय असतं की एकमेकांचं जे आहे सहसंबंध काहीतरी असतो. आता इथं फोर लाईन दिलाय, इकडे स्क्वेअर दिलाय, थ्री लाईन दिलाय, इकडे काय येतं. आता या ठिकाणी सर्कल येणार आहे, एल येणार आहे, ट्रायंगल येणार आहे, काय या ठिकाणी परत स्क्वेअर येणार आहे. हे हे करायचं आपल्याला. एकदम सोपा क्वेश्चन आहे, बघितलं बघितलं कळतं आपल्याला. फोर लाईन इकडे one two three four side, three line म्हणजे थ्री साइड, थ्री साइड कुणाला आहे, थ्री साइड आहे ट्रायंगलला, म्हणजे आन्सर नंबर या ठिकाणी थ्री याचं उत्तर आलेलं आहे, ठीक आहे. आता सेकंड क्वेश्चन बघूया आपण. आता सेकंड क्वेश्चन आपल्याला बघितलं बघितलं लगेच कळलं. या ठिकाणी बघा इकडे आणि इकडे दोन ॲरो दिलेले आहेत. ॲरो आहे खाली चाललेला आहे, ॲरो कुठे चाललाय खाली. आता दुसऱ्या फिगरमध्ये ॲरो वर चालले, ॲरो कुठे चालले वर चाललेले आहेत, ठीक आहे. आता याचा सहसंबंध इकडे काय आहे आपण बघूया. आता या ठिकाणी बघा तिसरी फिगर, ॲरो खाली चालले, इकडे दोन दोन होते, आता इकडे तीन आहेत खाली चाललेले, आणि पुढे क्वेश्चन मार्क. क्वेश्चन बघितलं बघितलं आपल्याला कळतं, एकदम सोपं आहे आणि एकदम इझी आहे. मग आता याचं उत्तर काय येणार आहे आपलं. आता या ठिकाणी बघा ॲरो ह्या साईडला चाललेत लेफ्ट साईडला, ॲरो वरच्या साईडला चाललेत, ॲरो खालच्या साईडला चाललेत आणि ॲरो उजव्या साईडला चाललेत, बरोबर आहे, राईट साईडला. तर आता पहिल्यांदा इकडे दोन आहेत, इकडे दोन आहेत, इकडे तीन आहेत, म्हणजे इकडे तीनच येणार आहेत. आता तीन वाले कुठले आहेत, एकच आहे तिकडं, हे खाली होते, हे वर चालले होते, बरोबर आहे. हे खाली आहेत म्हणजे कुठे जाणार आहेत वर, त्यामुळे आन्सर नंबर काय असणार आहे पण टू असणार आहे, आन्सर नंबर टू. बघा किती इझी आणि सोप्या पद्धतीने आपण बघितलेलं आहे. आता क्वेश्चन नंबर थ्री. आता बघा या ठिकाणी एम दिलाय, इकडे डब्ल्यू दिलाय, इकडे वाय दिलाय, इकडे क्वेश्चन मार्क दिलाय. आता या तुम्ही म्हणताल एम दिलाय, डब्ल्यू दिलाय, वाय ला मग आता काय येणार आहे, आता वाय असा येणार आहे, वाय असा येणार आहे, वाय असा येणार आहे, असा येणार आहे. आता हे बघितल्यानंतर तुमच्या एक गोष्ट लक्षात येणं गरजेचं आहे. काय गरजेचं आहे, आता हा जो एम दिलेला आहे हा काय झालेला आहे, असा उलटा झालेला आहे, बरोबर आहे. म्हणजे खालची जी बाजू आहे ते वर गेलेली आहे आणि वरची बाजू जी आहे इकडे खालच्या साईडला आहे. म्हणजे ह्या ठिकाणी काय झालेलं आहे, ही कोणती इमेज आहे? तर या ठिकाणी वॉटर इमेज आहे. कोणती इमेज आहे? वॉटर इमेज आहे. आता वॉटर इमेज आहे म्हटल्यानंतर आपल्याला माहित पाहिजे की बाबा हे उलट झालेलं आहे, तर मग म्हणजे एनचा हा डब्ल्यू तयार झालेला आहे. तर हा वाय जो आहे, ह्या वायचं काय होणार आहे? तर या ठिकाणी वाय बघा, आता असा येणार आहे का वाय? नाही, it is as it is येणार नाही. मग आता काय दुसरा दुसरा या ठिकाणी बघा, ही खालची बाजू वर आणि वरची बाजू खाली असं होणार आहे का? यस, कारण वरची बाजू खाली आणि खालची बाजू वर ही वॉटर इमेज मध्येच होत असते. त्यामुळे ह्याचं उत्तर काय येणार आहे? सेकंड नंबर येणार आहे, कारण थर्ड आणि फोर्थला तर तसं काहीच नाही, त्यामुळे ह्याचं उत्तर काय येणार आहे? सेकंड नंबर येणार आहे. म्हणजे इमेज कोणती आहे हे आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. चला आता काय करूया आपण, हे तुम्हाला तर क्वेश्चन कळलेच असतील की आपण कोणत्या पद्धतीने केले. चला आता आपण तीन क्वेश्चन बघितले. तीन क्वेश्चन मध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे क्वेश्चन होते. आता आपण क्वेश्चन नंबर फोर बघणार आहोत. बघा हे जे अॅनालॉजी, ह्याला आपलं डोकं वापरावंच लागतं. डोकं वापरल्याशिवाय आपल्याला हे सोडवता येत नाही. आता क्वेश्चन नंबर आपण फोर कडे जाणार आहोत. आता क्वेश्चन नंबर फोर बघा, एक सर्कल दिले तरी पार्ट केलेले, सगळे इक्वल पार्ट केलेले. या ठिकाणी बघा two eight six four one four three two, त्यानंतर six four ten eight question mark दिले. आता यातलं कोणतं उत्तर येते हे आपल्याला शोधायचं आहे. आता या ठिकाणी बघा, तुम्ही व्यवस्थित जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला या ठिकाणी याचं उत्तर मिळणार आहे. बघा आता या ठिकाणी काहीच नाही तुम्हाला. आता बघा सहसंबंध याचा काय येणार आहे, अॅनालॉजी ह्याची काय असणार आहे? टू एट सिक्स फोर असं न करता आपण आता आडवं द्यायचंय टू सिक्स एट फोर, बरोबर आहे. मग आता टू वन जा टू, टू थ्री जा सिक्स, म्हणजे वन आणि थ्री. ओके, म्हणजे बघा या ठिकाणी काय झालेलं आहे, टू वन जा टू, टू थ्री जा सिक्स, इकडे वन आणि थ्री आले. आता या ठिकाणी बघा काय आलेलं आहे, टू टू जा फोर आणि टू फोर जा एट, हे असं आलेलं आहे. <coughs> बघा हे तुम्हाला कळलं, म्हणजे अशा प्रकारे आपल्याला सहसंबंध आले. आता इकडे आपण सेम रिझन वापरायचं आहे. आता या ठिकाणी काय सिक्स आणि टेन, सिक्स आणि टेन कोणत्या टेबलमध्ये आहेत, तर फायच्या टेबलमध्ये आहेत का नाही, टूच्या टेबलमध्ये, टू थ्री जा टू फाय जा. ओके, त्यानंतर अजून काय येऊ शकतं या ठिकाणी, आता म्हणजे थ्री आणि फाय आलेला आहे. आता आपण टूचा टेबल, टू टू जा टू फोर जा, म्हणजे three five two four, three five two four कुठे आहे, ऑप्शन नंबर वन हा पहिलाच आहे, त्यामुळे ऑप्शन नंबर वन याचं येणार आहे. बघा किती सिंपल पद्धतीने आपण हे सॉल्व्ह केलेलं आहे. बघा नेक्स्ट, आता आपण क्वेश्चन नंबर फोर पाहिला. आता आपण बघूया question number five. Question number five काय दिले बघा, या ठिकाणी बघा ट्रायंगल दिले, या ठिकाणी लाईन आहे, या ठिकाणी स्क्वेअर आहे, क्वेश्चन मार्क आहे. हा दोन हजार वीस मध्ये स्कॉलरशिप एक्झाम मध्ये प्रश्न आला होता. दिसायला प्रश्न खूप कॉम्प्लिकेटेड वाटतो, तसा तो कॉम्प्लिकेटेड पण आहे, विचार करण्याची गरज आहे, कारण हे अॅनालॉजी आहे. तुमचा इथं सहसंबंध लागला पाहिजे की बरोबर कशा प्रकारे आपण काढायचे. आता बघा ट्रायंगल, ट्रायंगल साईड किती आहे, वन टू थ्री साईड आहे. इकडे बघा लाईन किती आहे, वन टू थ्री फोर आणि इकडे अशा दोन लाईन आहेत, बरोबर? दोन पॉईंट आहेत जोडले गेलेले आहेत, म्हणजे सहा लाईन झाल्या, बरोबर आहे? म्हणजे थ्री थ्री टू जा सिक्स. आता इकडे किती आहे रे side? One two three four, म्हणजे इकडे किती आलं पाहिजे आता? एट यायला पाहिजे. मग एट येतात का ते आपण चेकआउट करूया. ठीक आहे. आता या ठिकाणी बघा पहिल्या याच्यामध्ये one two three four five six आणि अशा दोन एट आहेत. मग हे उत्तर येतं का नाही आपण चेक करूया नंतर, सगळ्यात आपण बघूया ऑप्शन आणि त्यानंतर मग आपण उत्तराकडे जाऊया. इकडे बघा one two three four five six, परत इकडे दोन, इकडे पण एटच आहे. तीन number one two three four five six आणि परत दोन, म्हणजे एटच आहे इकडे पण. इकडे बघा one two three four five six seven eight, इकडे पण म्हणजे सगळीकडेच एट आहे. बघा आता आपण पाहिलं की सगळीकडेच इकडे एट, इकडे एट, इकडे एट आणि इकडे सुद्धा एट येतं. मला करायचं काय, टेन्शन घ्यायची गरज नाही. मला करायचं काय बाबा, आता अशा वेळेस नीट बघा डायग्राम कडे ह्याचा आणि ह्याचा कॉन्टॅक्ट काय झालेला आहे. आता या ठिकाणी बघा इथून स्टार्ट झाले, इकडे एंड झाले, परत हे कंटिन्यू आणि इकडे झाले आणि दोनच पॉईंट झालेले आहेत. मग असं कुठे आहे बघूया आपण. आता बघा इथं हे होऊन इकडं चौथ्या लाईनला हे झालेलं आहे आणि मग परत हा इकडे तिसऱ्या लाईनला चालवून इकडे झाले, म्हणजे कंटिन्यू पण आहे का नाही, त्यामुळे पहिली फिगर येणार आहे का नाही. ऑप्शन नंबर वन कट झाला. ऑप्शन नंबर टू बघूया. इथून स्टार्ट झाले, इकडं इकडे कंटिन्यू आहे पण इकडे काय झालेलं आहे पॉईंट एक दोन आणि तीन ठिकाणी झाले, त्यामुळे हा येणार आहे का नाही, हे सुद्धा कॅन्सल. आता ऑप्शन नंबर थ्री बघूया आपण. इकडे आलेला आहे, कंटिन्यू आहे का नाही, कंटिन्यू नाही, त्यामुळे हे सुद्धा ऑप्शन नाही. आता राहिला कुठला ऑप्शन फोर, इथून स्टार्ट झाले, कंटिन्यू आहे आणि दोनच पॉईंट आहेत, त्यामुळे ऑप्शन नंबर फोर याचं उत्तर येणार आहे. बघा किती सिंपल वेने आपण काढलेलं आहे. आता नेक्स्ट क्वेश्चन बघूया आपण, question number six. Question number six बघा, त्या ठिकाणी बघा डी आणि पी दिलेला आहे, इकडे डी आणि पी उलटा झालेला आहे, इकडे एफ आणि जे दिलेला आहे, क्वेश्चन मार्क दिलेला आहे. आता ह्या ठिकाणी तुम्हाला याचं उत्तर काढायचं आहे. आता हे काय आहे हे पहिल्यांदा समजून घ्या. एकाच फिगरमध्ये दोन इमेज दिले त्यांनी, बरोबर आहे? एकाच फिगरमध्ये काय केलं त्यांनी, दोन इमेज दिलेले आहेत. आता हा जो डी आहे हा डी इकडे उलटा झालेला आहे. उलट कधी होतं रे? उलट होतं मिरर इमेजमध्ये, म्हणजे आरशाच्या प्रतिमेमध्ये आपल्याला उलट दिसतं, म्हणजे डी हा झालेला आहे उलटा. पी पी बघा इकडे वर आहे पण आता ह्याच बाजूला आहे, इकडे ह्याच बाजूला झुकलेला खाली, म्हणजे असं कधी होतं तर असं होतं वॉटर इमेजमध्ये. म्हणजे वरची जी फिगर दिलेली आहे आपल्याला ती काय दिलेली आहे मिरर इमेज, आणि खालची जी फिगर दिलेली आहे ती वॉटर इमेज आहे. त्यामुळे याचं उत्तर हे कन्क्लुजन आले. आता आपल्याला सेम तसंच करायचंय. आता हा एफ जो आहे तो काय होणार आहे आता उलटा, म्हणजे एफचं हे जे तोंड आहे ह्या साईडला होणार आहे आणि ते तिकडे जाणार आहे. असं कुठं एफ कुठे दिसतं आपल्याला बघा, आता इथे एक एफ वर आहे, इथे एक आहे आणि इथे एक आहे. मग आता हे खाली आहे, त्यामुळे हा ऑप्शन नंबर वन तर गेला आपला.
ऑप्शन नंबर टू पण गेला. आता ह्या दोघांमध्ये बघा एफ ओके, आता एफ ओके झाला, पण आता जे महत्वाचा आहे. आता जे ला मी काय सांगितलं, खालची जी आहे ती कोणती इमेज आहे, तर ती आहे वॉटर इमेज. वॉटर इमेजला आय तसं होतं, फक्त खालचं वर आणि वरचं खाली होतं. म्हणजे ही जी रेष आहे ती खाली जाणार आहे आणि ही जी आहे ती वर जाणार आहे, बाजू फक्त ह्याच बाजूला राहणार आहे. ठीक आहे, मग आता हे कुठे दिसतंय आपल्याला, आता ही रेष वर राहिलेली आहे आणि ही इकडे खाली गेलेली आहे, त्यामुळं ऑप्शन नंबर थ्री इथं सरळ सरळ कट झालेला आहे. मग कोणता बघा, खालची बाजू वर गेलेली आहे आणि वरची बाजू खाली आलेली आहे आणि बाजू हीच आहे, ह्या साईडलाच आहे बघा, म्हणजे ऑप्शन नंबर फोर. अशा प्रकारे आपण कन्फ्युजन काढू शकतो. म्हणजे बघा व्यवस्थित जर प्रश्न बघितला की तुम्हाला लक्षात येतं की आपण कोणत्या पद्धतीने करणार आहोत ते. म्हणजे एकाच ठिकाणी मिरर आणि वॉटर ह्या दोन्ही इमेज दिल्या होत्या, म्हणजे असे प्रश्न सुद्धा एक्झाम मध्ये येतात. नेक्स्ट क्वेश्चन बघूया आपण आता, क्वेश्चन नंबर सेव्हन. आता एक सर्कल दिलाय, त्याच्या बाजूला इकडे स्टार आहे, ट्रायंगल आहे, इकडे एक फुली दिली आहे, इकडे सर्कल दिले आहे. सर्कलला इकडे परत फुली, स्टार, सर्कल, ट्रायंगल. आता आपल्याला असं इकडे काय दिलं, इकडे या ठिकाणी बघा, या ठिकाणी डिव्हिजन, प्लस, मायनस आणि मल्टिप्लिकेशन आणि पुढे क्वेश्चन मार्क. क्वेश्चन नीट बघा, तुम्हाला नीट नीट क्वेश्चन बघितल्यानंतर तुम्हाला कळतं की या ठिकाणी काय दिलेलं आहे. तुम्ही जर क्वेश्चन नीट पाहिला तर तुमच्या लक्षात येतं की काय आहे, नीट पहा. आता बघा ह्या ठिकाणी बघा काय दिसतंय तुम्हाला, हा जो स्टार आहे इथं स्टार इथं आहे, इकडे इकडे आहे, जे स्टार खाली आलेला आहे, बरोबर आहे. ट्रायंगल इथं आहे, तो इकडे गेलाय, म्हणजे ट्रायंगल कुठे गेलाय, इकडे गेलेला आहे. ओके, नंतर हे सर्कल, सर्कल इथं होता, इकडे कुठे गेलाय, वर गेलाय, म्हणजे असा. आणि जी फुले आहे इथले ती इकडे गेली, म्हणजे बघा हे असं आहे, बरोबर आहे. मग आता आपण सेम तसंच करायचंय, म्हणजे डिव्हिजन आपलं कुठं आलं पाहिजे, खाली, हे प्लस इकडं आलं पाहिजे, मायनस वर गेलं पाहिजे आणि मल्टिप्लिकेशन इकडं आलं पाहिजे. म्हणजे वर मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन, प्लस आणि मायनस. आता बघा मल्टिप्लिकेशन इकडे आहे पण इकडे डिव्हिजन नाही, पहिल्या ऑप्शन मध्ये मायनस आहे, त्यामुळे पहिला ऑप्शन आपला कट झाला. इकडं मायनस आहे त्यामुळे इकडे येणार नाही, कारण पहिलं मल्टिप्लिकेशन आहे. हे प्लस आहे, हे सुद्धा येणार नाही. पहिल्यांदा काय पाहिजे आपल्याला, मल्टिप्लिकेशन. ओके, खाली डिव्हिजन आले, ओके. इकडे इकडे काय आहे, प्लस आहे, ते बरोबर आहे. आणि इकडे काय पाहिजे आपल्याला, मायनस. म्हणजे मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन, प्लस आणि या ठिकाणी मायनस, म्हणजे ऑप्शन नंबर फोर आपला जो आहे तो एकदम करेक्ट आहे. बघा किती सिंपल पद्धतीने आपण केलेलं आहे. आता क्वेश्चन नंबर एट पहा. क्वेश्चन नंबर एट तुम्हाला दिसेल, या ठिकाणी एक सर्कल दिलाय, हाफ केलेला आहे, वर प्लस दिलेला आहे. वर बघा हाफ केलेलं पण मध्ये एक रेष झाली, इकडे प्लस आलेला आहे, दोन झाले, एकाचे किती झाले दोन, इकडे प्लस आणि परत हाफ आलेला आहे. आता या ठिकाणी बघा रेक्टँगल दिलेला आहे आणि हाफ करून इथं वर दोन असे डोळ्यासारखं दिलेलं आहे, दोन सर्कल छोटे आणि इकडे क्वेश्चन मार्क. आता ऑप्शन बघा या ठिकाणी एक जो आहे त्यामध्ये दोन दिलेले आहेत असे ह्यात पण दोन आहेत, तिसऱ्यामध्ये पण दोन आहेत आणि चौथ्यामध्ये पण दोन आहेत. ह्या ठिकाणी बघा तुम्हाला दोन इकडे सर्कल दिसतात, इकडे सिंगल सिंगल दिसतात, इकडे दोन दिसतात, इकडे सिंगल सिंगल दिसतात. तर तुम्ही नीट विचार करायचा आहे आणि याचं उत्तर मला कमेंटमध्ये सांगायचं आहे की याचं उत्तर काय येणार आहे. बघा आपण हा अनालॉजी जो आहे पार्ट टू पाहिला फिगरचा, याच्यामध्ये वेगवेगळ्या फिगर्स येतात, वेगवेगळ्या डायग्राम येतात आणि त्या डायग्रामकडे आपण व्यवस्थित बघायची कोणत्या बाजूला आहे, कोणत्या साईडला गेले, का गेला असेल, काय यांचं रिलेशन काय आहे, हे आपण शोधून काढणं गरजेचं आहे. हे जर तुमच्या लक्षात आलं की तुम्ही सहज आणि सोप्या पद्धतीने पेपर इझी पैकी कव्हर करू शकता. म्हणजे बघा इंटेलिजन्स बघायला गेलं तर खूप अवघड नाही, खूप सोपं आहे. फक्त आपलं थोडं डोकं लावायचंय आणि व्यवस्थित आपली ट्रिक त्या ठिकाणी वापरायची आहे आणि मग क्वेश्चनचा आन्सर तुम्ही काढू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांनी आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं त्यांनी लगेच सबस्क्राईब करा, तुम्हाला असे छान छान ट्रिक पाहायला मिळतील. आता आपण पार्ट वन पाहिला आणि आज पार्ट टू पाहिलेला आहे. उद्या आपण पार्ट थ्री पाहणार आहोत. त्याच्यामध्ये कोणत्या प्रकारचे प्रश्न आहेत ते आपण आता उद्या पाहणार आहोत.